नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचारी असो किंवा राज्य सरकारी कर्मचारी यांच्याकरिता महागाई आणि घरभाडे भत्ता या गोष्टी खूप महत्त्वाच्या असून यांचा सरळ संबंध हा कर्मचाऱ्याच्या पगाराशी येतो. जर आपण केंद्रीय कर्मचाऱ्याच्या दृष्टिकोनातून बघितले तर या कर्मचाऱ्यासाठी एक आनंदाची बातमी असून कर्मचाऱ्याच्या महागाई भत्त्यामध्ये एक जुलै दोन हजार चोवीसपासून पुन्हा एकदा वाढ करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण केंद्रीय कर्मचाऱ्याच्या महागाई भत्त्यासंदर्भामध्ये अतिशय सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळणार आहे. ही केंद्रीय कर्मचाऱ्यासाठी खुशखबर आहे. जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि उपयुक्त असे व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की यावर्षी केंद्र सरकारच्या माध्यमातून मार्चमध्ये महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली होती व त्याची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून केली जात होती. परंतु आता पुन्हा जुलै महिन्यापासून महागाई भत्त्यात वाढ होणार आहे. तसेच सरकारच्या माध्यमातून जानेवारीमध्ये महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढ केली होती व त्यामुळे महागाई भत्ता सेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्केपर्यंत पोहोचला होता. परंतु आता केंद्रामध्ये तिसऱ्यांदा मोदी सरकार स्थापन झाले आहे व त्यानंतर कर्मचाऱ्याच्या महागाई भत्त्यात आणखी पाच टक्क्यांची वाढ होऊन ती पंचावन्न टक्क्यापर्यंत होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, एक जुलैपासून महागाई भत्ता हा पंचावन्न टक्के होणार. सध्याच्या महागाईचा दर किंवा महागाई पाहिली तर त्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या माध्यमातून महागाई भत्त्यात पाच टक्क्यांची वाढ केली जाण्याची शक्यता असून जर ही वाढ केली तर एक जुलैला कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के होईल. जर आपण केंद्र सरकारच्या मागील काही वर्षाचा ट्रेंड पाहिला तर सरकारने केवळ सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत ए एक जुलैचा महागाई भत्ता जाहीर केला आहे व यावेळी देखील असेच होईल अशी अपेक्षा आहे. सरकारच्या माध्यमातून जेव्हा यासंबंधीची घोषणा केली जाईल तेव्हा ती एक जुलै दोन हजार चोवीसपासून प्रभावी मानली जाईल. सध्या कर्मचाऱ्याच्या पन्नास टक्के इतका महागाई भत्ता मिळत आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर कर्मचाऱ्याच्या इतर सहा भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. सरकारने एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून महागाई भत्त्यात चार टक्क्यांची वाढ करण्यास मान्यता दिली होती व त्यासोबत आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या इतर सहा भत्त्यामध्ये देखील लवकरच वाढ होणार आहे. कार्मिक प्रशिक्षण विभागाने दोन एप्रिल दोन हजार चोवीसच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना मिळणारे भत्ते जारी करण्याच्या सूचना जारी केल्या आहेत व त्यामुळे हे भत्ते देखील वाढवण्यात आले.
घरभाडे भत्त्यात देखील वाढ केलेली आहे. जेव्हा महागाई भत्ता पन्नास टक्केपर्यंत पोहोचला तेव्हा केंद्र सरकारच्या माध्यमातून घरभाडे भत्त्यामध्ये देखील शहरांच्या वर्गवारी म्हणजेच एक्स, वाय आणि झेडप्रमाणे अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्केची वाढ केली. म्हणजेच एक्स श्रेणीत असलेल्या शहरांकरिता सत्तावीस टक्क्यावरून तीस टक्के, वाय श्रेणीतील शहरात अस राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना अठरा टक्क्यावरून वीस टक्के आणि झेड श्रेणीतील शहरात राहणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यात नऊ टक्क्यावरून दहा टक्के इतकी वाढ करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने पंचावन्न टक्के केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डी ए हाईक हा होऊ शकतो एक जुलै दोन हजार चोवीसपासून. या संदर्भात अधिकृत खुशखबर ही केंद्रीय कर्मचाऱ्यांना भेटू शकते. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.